नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये 38 वर्ष सेवा केली. पण कलाकार, साहित्यिक यांच्याबद्दल फार प्रेम होतं. त्यांचं ऐकायचं, त्यातलं चांगलं काय हे लोकांपर्यंत पोचवायचं. म्हणून मी आणि माझी सौ गीता भुर्के यांनी अनेक कार्यक्रम सुरू केले. त्यातले काही प्रेरणादायी प्रसंग आपल्यापर्यंत मांडावेत म्हणून या आनंदाचं ATM व्याख्यान मला आता सुरू केले आहे. त्यातला एक कलाकार आम्ही निवडला, ते म्हणजे शिरीष कणेकर. त्यांना जाऊन आता एक वर्ष झालं. म्हणून ते पुढं कसे आले, त्यांनी काय केलं हे लोकांपर्यंत पोचवायला आम्ही हा कार्यक्रम सुरू केला. शिरीष कणेकरांचा जन्म पुण्याचा आणि पुढे मुंबईला गेले ते. वर्गामध्ये गुरुजींनी म्हटलं, आपला सगळ्यात चांगला विषय कोणता आहे, आवडता विषय कोणता आहे, तो प्रत्येकाने कागदावर लिहा आणि सांगा. तर शिरीषने लिहिलं होतं, माझा कोणताही विषय आवडता नाही. तर गुरुजी चिडले, म्हणले असं कसं म्हणतं, कोणी काहीतरी इंग्रजी लिहित आहे, कोण मराठी लिहित आहे, आणि तू काही आवडता नाही म्हणतो. ते म्हणले नाही, माझा खरंच आवडताच नाही आहे. ते म्हणले तुझं इंग्रजी चांगलं आहे, मग तू का असं म्हणतोस? ते म्हणे बाकीच्यांचं फारच कच्चं आहे म्हणून माझं चांगलं आहे म्हणता. असं सडेतोड बोलणारा हा विद्यार्थी होता. त्याला इतरत्र काय घडलंय त्याचं नोंदी घ्यायची आवड होती. वृत्तपत्रामध्ये पत्रकार म्हणून त्यांनी काम केलं, त्यातलं लिखाण काम केलं. त्यामुळे जग सगळं माहिती व्हायला लागलं. चित्रपटसृष्टी काय माहिती व्हायला लागली, क्रिकेट काय माहिती व्हायला लागलं, इतर साहित्यिक काय करतात हे माहिती व्हायला लागलं. आणि त्याच्यावर त्यांनी मग स्वतःचे कार्यक्रमच सुरू केले. स्टँडअप कॉमेडी हा जो प्रकार आहे की एकानं एक वक्तृत्वामध्ये किस्से सांगत सांगत व्यासपीठावर फिरत फिरत लोकांना तास, दीड तास, 2 तास खेळवून ठेवायचं, हे शिरीष कणेकरांनी त्यांच्या हजारो कार्यक्रमातनं करून दाखवलं. त्यातला पहिला कार्यक्रम त्यांचा होता माझी फिल्लमबाजी. चित्रपटसृष्टीतले त्याच्यामध्ये किस्से असायचे आणि ते लोकांना फार आवडायचे.
दिलीप कुमारचं एवढं कौतुक, त्याच्याबद्दलचा ते एक किस्सा सांगत होते. दिलीप कुमार तर हैदराबादच्या नवाबाने त्यांना आमंत्रण दिलं का, तर त्यांच्या जेवढ्या बेगमा होत्या त्या सगळ्या म्हणायला लागल्या, आम्हाला दिलीप कुमार बघायचं आहे, आम्हाला दिलीप कुमार बघायचं आहे. आता नवाबाच्याच बेगमानी म्हटल्यावर नवाबाला काय कमी आहे? ते म्हणाले, इथं आहे ना आता, त्यांना निमंत्रण द्या, दिलीप कुमारांना मी बोलवलं आहे. दिलीप कुमारांना आनंद झाला की नवाबाने बोलवलं आहे, फार मोठी आपल्याला आता ही संधी आहे, जाऊया म्हणून ते तयारीने तिथं गेले, बसले, चहापान झालं आणि त्यांचे जे दिवाणजी होते त्यांनी एक 15 मिनिटांनी म्हणाले, चला. ते म्हणले, कुठे? नाही झालं काम म्हटले, चला. दिलीप कुमारना काही कळेना. ते म्हणे, अहो त्यांनी पडद्याच्या आडनं बेगमानं बघायचं होतं, त्यांनी बघितलं, आता तुम्ही चला, म्हणून ते घेऊन गेले. या एवढा मोठा नट, त्याच्याबद्दलचा हा किस्सा म्हणजे त्यांनासुद्धा प्रत्यक्षात कोणाला भेटायला मिळालं नाही आणि काम झालं आहे म्हटले. असे असे किस्से त्या फिल्मबाजीमध्ये आपल्याला ऐकायला मिळतात त्यांच्याकडनं. एकदा आशा भोसले आणि लता दिदी ह्या दोघींचं कार्यक्रमात एकत्र गीत होतं आणि गायलं त्यांनी, पण गायल्यावर लता मंगेशकर काही आनंदी नव्हत्या तेवढ्या. त्या म्हणल्या, आशा सूर जरा कमी लागलास. तर आशा भोसले म्हणले, त्याला काय, हा काय एवढा कार्यक्रम ना चालतं असं कधीतरी, अशा अर्थानं त्या काहीतरी हे केलं. त्यावेळेला लता मंगेशकर काय म्हटल्या ते फार महत्त्वाचं आहे. असं नुसतं लोकांना खुश केलं म्हणजे चांगला झाला असं नाही. जे काही चकाकतं सगळं ते सोनं नसतं, हे लता मंगेशकरांचं वाक्य. त्याच्यावर कणेकरांच्या कार्यक्रमात जोरदार टाळ्या पडायच्या. असा हा फिल्मबाजी कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर त्यांनी क्रिकेटवरचा फटकेबाजी हा एक कार्यक्रम सुरू केला आणि या फटकेबाजीच्या याचं परीक्षणं यायची, ती परीक्षणं कशी होती हे त्यांच्याच शब्दात ऐकण्यासारखं आहे. आम्ही क्रिकेट लेखक दुसऱ्याचं कधी वाचत नाही. डोहाळ जेवण जसं बागेतलं, चांदण्यातलं, झोपाळ्यावरचं असतं, तसं आपलाच लेख आम्ही जमिनीवर, कोचावर, आराम खुर्चीत बसून वाचतो आणि स्वतःलाच दाद देत राहतो.
कस्तुरी फक्त आपल्या नाभीत आहे अशी बालंबाल खात्री पटलेले आपण मृग आहोत. आमचं लिखाण म्हणजे अक्षर साहित्य आणि इतरांचं लिखाण म्हणजे कागदावरची शाई सांडून केराच्या टोपलीत केलेली दन होय. अरे रे रे, असं आम्हाला मनापासून वाटतं. इतरांचं ते काहीतरीच, माझं तेवढं चांगलं असं नाही चालणार. आमची ती शैली आणि इतरांची ती फालतूगिरी. आम्हाला सुचतं ते सहज सुंदर वाक्य असतं आणि इतरांना सुचतं तेव्हा ती फुक्कट स्टाईलबाजी असते. आमचं छापतात कारण वाचकांची मागणी असते, इतरांचं छापतात कारण त्यांचा वशिला असतो. आमचं भाकीत चुकलं कारण क्रिकेटमध्ये नेहमीच भल्या भल्यांची भाकीतं चुकत असतात, त्याला काय झालं. इतरांचं भाकीत चुकलं तर त्यांना क्रिकेटमधलं काहीच कळतच नाही, म्हणून असं झालं. आम्ही मूर्खासारखं लिहितो कारण लिहिण्याच्या ओघात होतं कधी कधी असं. तेव्हा तो निर्भीड परखडपणा असतो. इतर कडक लिहितात तेव्हा ते चीप लिखाण असतं. थोडक्यात काय, घरात हसरे तारे असताना मी पाहू कशाला नभाकडं म्हणणाऱ्या मातेच्या पुढे आम्ही दोन पावलं असतो, असं त्यांनी हे क्रिकेट समालोचन करणाऱ्यांना सगळे चिमटे काढलेले होते. हा क्रिकेटचा कार्यक्रमही फार त्यांचा गाजत असायचा. त्यानंतर तिसरा कार्यक्रम त्यांनी सुरू केला तो म्हणजे कणेकरी. फिल्लमबाजी झाला, क्रिकेटचा झाला आणि मग कणेकरी केला. ह्या कणेकरीमध्ये सुद्धा त्यांनी लोकांना खूप खूप मजा येईल असं संबंध प्रेझेंटेशन केलं कार्यक्रमातनं. त्यात ते म्हणतात की माझा मुलगा आता अमेरिकेला गेला, आनंद आहे का दुःख आहे, त्याच्याबद्दलचं ते मनोगत व्यक्त करतात. ते मुलाला म्हणतात, you are walking out of my life. मुलं परत येतीलही, भेटतीलही, but it's not the same. स्वतःच्या घरात ते आता येतील ते पाहुणे म्हणून तिकडच्या गोष्टी सांगणार. यापुढं ते तिकडचे, मी इकडचा. मी तिकडे गेलो तरी शेवटी इकडचाच, खूप दूरचा एलियन. डोळे लपवण्यासाठी मी मान वळवली. दोन तप मी मुलांशिवाय वेगळं आयुष्य जगलो नव्हतो. मला जणू वेगळं अस्तित्वच नव्हतं. राजवाडी हॉस्पिटलला माझा मुलगा इंटर्नशिप करीत असताना मी त्याच्यासाठी ऊन ऊन जेवणाचा डबा घेऊन गेलो होतो.
त्याचे सहकारीच नव्हे तर पेशंटही कुतूहलानं बघत राहिले होते. तेव्हा माझी मुलगी MA झाल्यावर माझा चेहरा आनंदानं फुलला होता. 70 mm झाला होता. तिच्या कानात दुखायला लागल्यावर बेरात्री मी केमिस्टचं दुकान कुठं सापडतंय म्हणून वेड्यासारखा फिरत होतो. तिला म्हटलं, भवाने, don't eat like a गुर, गुरासारखं खाऊ नकोस. तिनं मान हलवून निरोप दिला, परदेशात चाललेली. मी कळेल न कळेल इतपत हात हलवून निरोप घेतला, निरोप घेतला. आता मधली सगळी वर्ष विसरून जायची. कुठं पेढा मिळाला तर दचकून खिशात टाकायचा नाही, कारण घरी मुलंच नाहीत. लवकर या जेवायला असं मोबाईलवरून सांगायचंही नाही. जरा डोकं चेपून द्या म्हणायचं नाही. प्रयोगाला जाताना त्यांचा हात कपाळाला लावून निरोप घेण्याचा संकेत पाळायचा नाही. त्यांची पुस्तकं उचलून ठेवायची नाहीत. घरातून बाहेर पडा मग समजेल हे पालुपद वापरायचं नाही. काहीच करायचं नाही. त्यांच्या जन्माच्या आधीच्या काळात जाऊन पुन्हा नव्यानं जुनं आयुष्य सुरू करायचं. पण तेव्हा मी तरुण होतो, अंगात धमक होती, डोळ्यात भविष्याबद्दलची स्वप्न होती. आता यातलं काहीच नाही. पुन्हा मागं कसा जाणार? मागंही एकाकी होतो, आताही एकाकी झालो आहे. आपण कोणासाठी कशासाठी जगतोय हेच मला कळेनासं झालं आहे. आभाळातल्या शेलार मामानं परतीचे दोर कापून टाकावेत असं झालं आहे. बघा, कणेकरांनी हसवलं लोकांना, त्याबरोबर असा मुलं परदेशात असल्यावर आपण कसे वेगळे पडलो आहे याचं इतकं छान वर्णन केलं की त्यावेळेला संपूर्ण थिएटर हे पिनड्रॉप सायलेन्समध्ये असायचं. अशा आपल्या कलेच्या जीवावर कणेकर 12 देशात गेले, अमेरिकेत 10 वेळा गेले, 100वर कार्यक्रम केले. पृथ्वीवरच्या मराठी माणसांना त्यांनी मनसोक्त हसवलं. त्यांचं निधन मुंबईमध्ये 25 जुलै 23 रोजी झालं. पण त्यांच्या पुस्तक, CD या कार्यक्रमातनं ते आजही अमर आहेत. अभ्यासात मागं पडलं म्हणून कधीही निराश होऊ नका. आपल्याला जे येतं आहे त्याचा अभ्यास करून स्टँडअप कॉमेडीसारखंही आपल्याला एक कार्य करता येतं, हे तर त्यांच्यातनं शिका. त्याला काही फार भांडवल लागत नाही, ज्ञान लागतं, उत्साह लागतो आणि पुढं जायची क्षमता मनामध्ये सूचना द्यायची. असं करा. आवडलं तर सगळ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद.